नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढ महिन्यात सूर्यपूजनाने कशा प्रकारे फलप्राप्ती केली जाऊ शकते हे सांगणार आहे. आषाढ महिन्याला सुरुवात झाली. स्कंद पुराणानुसार या महिन्यात भगवान सूर्याची विशेष पूजा केल्यास रोग दूर होतात आणि शत्रूवरही विजय प्राप्त केला जाऊ शकतो असं सांगितलं जातं. सूर्यपुराणानुसार आषाढ महिन्याचे स्वामी सूर्यदेव आहे. तर अग्निपुराणानुसार या महिन्यात रवीच्या नावानं सूर्याला जल अर्पण करावं. त्याचबरोबर श्रीमद भागवत महापुराणानुसार भगवान सूर्याच्या तपत स्वरूपाची आषाढ महिन्यात पूजा केली जाते असं सांगितलं जातं. शिवाय आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला सूर्यपूजेसह उपवास ठेवण्याचाही नियम आहे. स्वतः भगवान श्रीकृष्णाने सांगितलं की देव सूर्य ही एकमेव दृश्य देवता आहे, म्हणजे रोज दिसणारे असे देव आहेत. सूर्याची भक्तिभावानं पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. शिवाय सूर्यदेवाची उपासना केल्यानं देवी ज्ञान सुद्धा प्राप्त होतं. भविष्य पुराणात भगवान श्रीकृष्णांना आपल्या पुत्राला सूर्य उपासनेचं महत्त्व सांगितलंय. त्यानुसार सूर्योदयापूर्वी सकाळी लवकर उठून तीर्थस्नान करावं. शक्य नसल्यास घरातच आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावं. यानंतर सूर्याला जल अर्पण करावं. यासाठी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्याला तांदूळ आणि फुले अर्पण करावी. जल अर्पण करताना सूर्याच्या वरुण रूपाला नमस्कार करताना ओम रवये नमः या मंत्राचा जप करावा. या मंत्राने शक्ती, बुद्धिमत्ता, आरोग्य आणि सन्मान प्राप्त होतो असे म्हणतात. तर अशा प्रकारे जल अर्पण केल्यानंतर सूर्यदेवाची धूप आणि दिवा लावून पूजा करावी. याबरोबर सूर्याशी संबंधित वस्तू जसे तांब्याची भांडे, पिवळे किंवा लाल कपडे, गहू, गूळ, लाल चंदन दान करावं. यापैकी कोणती वस्तू श्रद्धेनुसार दान केल्यास याचबरोबर आषाढ महिन्यात सूर्यपूजनानं पूर्वी सांगितल्याप्रमाणे फलप्राप्ती केली जाऊ शकते. सूर्याला जल अर्पण केल्यानं आत्मविश्वास वाढतो, सकारात्मक ऊर्जा वाढते. सप्तमी तिथीला जल अर्पण करून सूर्यदेवाची पूजा केल्यानं रोग दूर होतात, नाहीसे होतात असं सांगितलं जातं. या महिन्यात भगवान श्री हरिविष्णूची उपासना केल्यानं विशेष परिणाम सुद्धा मिळतात. धर्मग्रंथामध्ये या महिन्याला इच्छा पूर्ण करणारा महिना म्हणतात. या महिन्यात पूजापाठ केल्यानं सुद्धा शुभ फळ प्राप्त होतं, म्हणूनच त्याला कामनापूर्तीचा महिना म्हटलं जातं. याबरोबरच आज आषाढ महिना यज्ञ आणि धार्मिक विधी करण्यासाठी सुद्धा शुभ मानला जातो. वर्षातील 12 महिन्यांमध्ये आषाढ महिना हा एकमेव असा महिना आहे ज्यामध्ये यज्ञ केल्यानं त्याचं फळ लवकर प्राप्त होतं. एवढंच नाही तर यासोबतच जीवनात सुख समृद्धीचं आगमन होतं असं सांगितलं जातं. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढ महिन्यात सूर्यपूजनाने कशा प्रकारे फलप्राप्ती केली जाऊ शकते हे सांगितलं आहे. धन्यवाद.